नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
सुरक्षा रक्षक नेमणुकीवरून इनामाचा संताप. प्रशासनास धारेवर धरत महापालिकेचा प्रस्तावित मुदतवाढीचा करार थांबवण्याची मागणी, कारवाई न झाल्यास आंदोलनाचा इशारा. इचलकरंजी महानगरपालिकेत सुरक्षा रक्षक नेमणूक करारास मुदतवाढीवरून संतापाची लाट उसळली आहे. महापालिकेकडे मोठ्या प्रमाणावर सुरक्षा रक्षक कार्यरत असून त्यावर महिन्याला लाखो रुपयांचा अपव्यय होत असल्याची टीका करण्यात आली. प्रस्तावित मुदतवाढीचा करार तातडीने थांबवावा, अन्यथा तीव्र आंदोलन उभारले जाईल, असा इशारा इनाम सदस्य व नागरिकांनी दिला. सुरक्षा रक्षकांचे काम नागरिकांना अडवणे, निवेदन ताब्यात घेऊन वाचणे, कुणाला द्यायचे ते ठरवणे, अरेरावी करणे अशा स्वरूपाचे सुरू असून सामान्य नागरिकांना दहशतवादी असल्यासारखी वागणूक दिली जात असल्याचा आरोप करण्यात आला. आयुक्त, अतिआयुक्त, उपायुक्त यांच्यासह कार्यालयीन गाड्यांनाही सुरक्षा रक्षक लावण्यात आले आहेत. आमदार खासदारांनाही एवढी सुरक्षा नसताना महापालिकेवर अनावश्यक खर्च होत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. या पार्श्वभूमीवर इनाम सदस्यांनी अतिआयुक्त सुषमा शिंदे यांच्या दालनात तीव्र संताप व्यक्त करत महापालिका नागरिकांची आहे आणि नागरिकांचीच राहील, सुरक्षा रक्षकांच्या करारावर सही करू नका, त्यांना सन्मानाचे निरोप द्या, मासिक 10 लाखांचा व वार्षिक कोट्यवधींचा खर्च बंद करा अशी मागणी केली. यावेळी राजीव कोन्नूर, अमोल मोरे, राम आडकी, डॉ. सुप्रिया माने, कल्पना माळी, महेंद्र जाधव, विद्यासागर चराटे, उमेश पाटील, अमितकुमार बियाणी, सिद्धार्थ इंगवले, अमोल ढवळे, अभिजित पटवा उपस्थित होते.
जे सुरक्षा रक्षक नेमण्यात आलेले आहेत, जवळपास 27-28 सुरक्षा रक्षक आहेत. प्रत्येकाला 28,000 रुपये महिन्याला पगार प्लस 18% GST अशा पद्धतीनं महापालिकेचं 10 लाख रुपयाचं महिन्याचं बिल त्यांना अदा होते. वार्षिक कोट्यवधी रुपयाचा खर्च हा वायफळ आहे. हे सुरक्षा रक्षक बऱ्याच ठिकाणी बऱ्याच अधिकाऱ्यांच्याकडे खाजगी कामं करताना दिसून येतात. त्याचबरोबर आंदोलनकर्ते किंवा निवेदनकर्ते आले तर त्यांचं निवेदन घेणे, वाचणे आणि त्या संदर्भात निर्णय घ्यायचं काम हे अधिकारी जे अधिकाऱ्यांनी यांच्यावर सोपवले असं एकंदरीत चित्र आहे. यांचा कुठलाही संबंध नसताना हे निवेदन हातात घेतात, वाचतात. तर यांचा करार प्रस्तावित केलेला आहे मुदतवाढीचा, तर तो तातडीने थांबवावा. 8 दिवसात जर तो करार नाही थांबवला तर आम्ही तीव्र आंदोलन करू, अशा पद्धतीचं निवेदन आज आम्ही अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे मॅडम यांना दिलेलं आहे आणि त्यांच्यासमोर तीव्र भावना व्यक्त केलेली आहे.